आर्णीत पूर परिस्थितीचा गंभीर इशारा, प्रशासनाचे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. आर्णी शहरासह तालुक्यातील नदीकाठी असणाऱ्या लोकांना सतर्कतेचं आवाहन. अरुणावती प्रकल्पाचे अकरा दरवाजे पंच्याहत्तर सेंटीमीटरने उघडण्यात आले असून त्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या पाण्याचा प्रवाह अंदाजे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत आर्णीत पोहोचणार असल्याची माहिती तहसील प्रशासनाने दिली आहे. दरम्यान अरुणावती प्रकल्पात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरूच आहे. अशी परिस्थिती आहे की जर अडाण नदीतील पाण्याची पातळी वाढलेली राहिली तर अरुणावतीचे पाणी पुढे न जाता आर्णी शहर व परिसरातील बराचसा भाग पुराच्या पाण्याखाली जाऊ शकतो. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी खबरदारी घेऊन सुरक्षित स्थळी जाण्याची तयारी ठेवावी असं प्रशासनाचे आवाहन आहे. व तसेच हलक्याची पूर परिस्थिती पाहून नगर परिषदचे कर्मचारी सुद्धा व आर्णी पोलीस स्टेशन पोलीस कर्मचारी नदीकाठी तैनात आहे. व तसेच आर्णीचे तहसीलदार वैशाख वाहुर वाघ आणि तहसीलचे तलाठी कर्मचाऱ्यांसह ऑन the spot नागरिकांच्या घरी जाऊन नागरिकांना सतर्कतेचं आवाहन व सुरक्षिततेचं आवाहन दिलंय. व ज्यांच्या घरात पुराचे पाणी शिरले आहे त्यांची जेवणाची व राहण्याची व्यवस्था नगर परिषद मराठी शाळा क्रमांक तीन मध्ये केली आहे. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.